नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत Ukadiche modak. तर इथे मी एक नारळ खोवून घेतलेला आहे आणि आता इथे मी सारणाची तयारी करत आहे. तर त्यासाठी इथे मी एका पा पॅनमध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे आणि आता त्यामध्ये मी हे ड्रायफ्रूट्स कट केलेले होते ते फ्राय करून घेणार आहे. तर इथे सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून जास्त भाजता कामा नये. कमी गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी एक वाटी नारळा नारळाचं किस आहे, तर त्यासाठी मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर इथे गूळसुद्धा व्यवस्थितपणे पूर्ण वितळेपर्यंत शिजून घ्यायचा आहे. अगदी कमी गॅसवर आपल्याला हे सर्व शिजून घ्यायचं आहे. मीडियम किंवा फास्ट गॅसवर हे सर्व गूळ भाजायचं नाही, स्लो गॅसवरच भाजायचं आहे. तर इथे गूळसुद्धा जास्त शिजता कामा नये, कारण जास्त गूळ शिजला तर आपलं जे सारण आहे ते कडक होण्याची शक्यता असते. तर साधारण भाजल्यानंतर इथे आपण जे नारळाचा आपण जो नारळाचा आपण किस करून घेतलेला आहे, बारीक असा किस केलेला आहे, तो आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी नारळाचा किस टाकून घेतलेला आहे. तर इथे आपल्या सारण हे रेडी झालेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खूपच सुटसुटीत असं आपलं सारण तयार झालेलं आहे. तर त्यामध्ये मी आता इथे टाकलेले आहे वेलची आणि जायफळ पावडर. त्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपलं मोदकाचं सारण हे रेडी झालेलं आहे. तर आता आपण उकडीची तयारी करूयात. तर इथे मी एका पॅनमध्ये पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक ते दोन चमचे इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपलं मोदकाच्या उकडीचं जे पीठ आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थितपणे असं शिजून घ्यायचं आहे. उकडीची जी प्रोसेस आहे ती सुद्धा व्यवस्थितपणे झालेली पाहिजे, कारण उकडीचे प्रोसेसवर पूर्ण पूर्णपणे आपला मोदक हा डिपेंड असतो. तुमची जर का उकड व्यवस्थित झाली तर मोदक हा व्यवस्थितच होणार. तर इथे बघा, मी इथे पीठ हा व्यवस्थितपणे मळून घेतलेला आहे.
तर इथे मी वाटीमध्ये एका पाणी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हाताला लावण्यासाठी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण इथे तुपाचा वापर केला तर तुमचे जे मोदक आहेत ते जास्त चमकणार नाही. तेलाचा वापर केला तर मोदक हे चमकतील. तर इथे मी सुद्धा तेलाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपाचा वापर करू शकता. तर
तर इथे आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थितपणे मळलं गेलेलं आहे, त्यामुळे इथे पारी करताना कुठेही या पारीला तडा जात नाही. अगदी सहजरित्या ही पारी वळली जाते. तर तुम्ही बघू शकता इथे पारीला कुठेही तडा जात नाही. तर इथे आपली उकड जी आहे ती अगदी व्यवस्थितपणे शिजलेली आहे. तर आणि हे आपलं जे सारण आहे ते सुद्धा व्यवस्थितपणे बनलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत हे सारण बनलेलं आहे. तर इथे मी एक चमचा हे सारण भरलेलं आहे पारीमध्ये. त्यानंतर इथे मी या मोदकाच्या कळ्या करण्यासाठी हाताला थोडं ते बोटाला थोडं तेल लावून घेणार आहे, जेणेकरून पीठ हाताला चिकटला चिकटला जाणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मोदकाच्या ज्या कळ्या आहेत त्या किती सहजपणे इथे बनत आहेत, कारण इथे पीठ जे आहे ते आपलं अगदी परफेक्ट असं बनलेलं आहे. आणि सारणसुद्धा इथे मी भरभरून भरलेलं आहे, अगदी गच्च असं सारण भरलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सारण भरलेलं आहे. त्यानंतर इथे मी सर्व सर्व ज्या कडा आहेत मोदका पारीच्या त्या पूर्ण मी एकत्र करून घेणार आहेत आणि इथे मी मोदकाचा आकार दिलेला आहे. तर इथे आपला मोदक हा बघू शकता तुम्ही रेडी झालेला आहे. तर इथे पहा आपला हा मोदक रेडी झालेला आहे. तर इथे सर्व मोदक हे मी बनवून घेतलेले आहेत आणि इथे उकडून सुद्धा झालेले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता मी इथे एक मोदक तुम्हाला कट करून सुद्धा दाखवलेला आहे. तर बघा किती गच्च भरलेला आहे सारण. तर तुम्ही सुद्धा करून पहा अशा पद्धतीचे मोदक. तर इथे जे आपण मोदकामध्ये सारण भरलेलं आहे ते पूर्णपणे ट्रान्सपरंट होऊन आपल्याला बाहेर दिसत आहे. तर तुम्ही सुद्धा करून पहा. Bye bye.